नात्यात श्वासाइतकं महत्त्व विश्वासालाही द्या. ज्या नात्यात श्वासाएवढं महत्त्व विश्वासाला असतं, अशाच नात्यात संवाद होत असतो. एकदा का विश्वास संपला की ते नातं संवादापासून विवादाकडे वाटचाल सुरू करतं. संवाद प्रेमाचं तर विवाद अहंभावाचं प्रतीक आहे. संवादाला शब्दांची गरज नसते, फक्त नजर पुरेशी ठरते. मी जोरजोरात भांडण करणाऱ्यांना आपलं म्हणणं असमर्थपणे मांडताना पाहिलं आहे. आणि एकीकडे आई बाळाचा फक्त स्पर्शाने झालेला संवादही अनुभवला आहे. हृदयाचे हृदयाशी असलेले नाते जेवढे कमी तेवढा संवाद जास्त. म्हणून भांडण करताना समोरच्याला ओरडून सांगावं लागतं, कारण तिथं हेच अंतर जास्त असतं.